नमस्कार, श्रावणीज होम किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कालवा मसाल्याची रेसिपी पाहणार आहोत. कालव्याला उग्रवास न येता योग्य प्रमाणात कालवा मसाला कसं करायचं ते आज आपण पाहतोय. तर रेसिपी लवकरच सुरू करू. मला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे पुढील नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील.
तर इथे मी कालवं घेतली आहेत. ही कालवं चांगली धुवून घेतलेली आहेत, साफ करून आणलेली आहेत. तरीसुद्धा हे चांगलं बघून घ्यायचे असतात, कारण साईडला असा कच असतो, तो कच काढायचा असतो. तर ह्यामध्ये काही नाही आहे. चांगले साफ करून घेतले आहेत, ह्यामध्ये कुठेच कच मिळालेला नाही आहे. आता ह्यामध्ये थोडी हळद घालायची आहे आणि थोडं मीठ घालायचं आहे. मीठ कमी घालायचं आहे. शिवल्या, खेकडे आणि कालवं ह्यांना जास्त मीठ घालायचं नाही, त्याच्यामध्ये मीठ असतंच. आता हे असंच ठेवून द्यायचं आहे. आता एक खोबऱ्याचं वाटण करून घेऊया. कांदा खोबऱ्याचं वाटण करायला इथे एक उभा चिरलेला कांदा घेतला आहे, 2 चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे, 3 चमचे ओलं खोबरं घेतलं आहे, 8 ते 10 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि हा कांदा फोडणीसाठी घेतला आहे. आता हे आपल्याला भाजायला लागणार आहे. आणि इथे अख्खा मसाला घेतला आहे. एक छोटा चमचा धणे घेतला आहे, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा बडीशेप, पाव चमचा खसखस, अर्धी मसाला वेलची आणि अर्धी हिरवी वेलची, 3 काळे मिरीचे दाणे, 1 लवंग. इथे बदियांचा छोटा तुकडा घेतलाय, दालचिनीचा छोटा एवढा अर्धा इंच तुकडा घेतलाय, जरासं दगडफूल घेतलाय आणि हे तमालपत्र घेतलंय एक. हे सगळं आता ह्या खोबऱ्यामध्ये भाजून घ्यायचं. आधी आपण खोबरं भाजून घेऊया. तवा तापलाय, कांदा भाजायचा आहे. कांदा थोडा परतून घ्यायचा. कांदा थोडा परतल्यानंतर ही लसूण घालायची आहे. 8 ते 10 लसूण आहे आणि अर्धा इंच आलं. हे परतून घ्यायचं. त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे, चांगलं भाजून घ्यायचं आहे. अर्धा अर्धा भाजल्यानंतर हे ओलं खोबरं घालायचं. ओलं खोबरं अर्धं भाजून घ्यायचं. खोबरं अर्धं भाजलं आहे, आता सुकं खोबरं घालायचं आहे. सुकं खोबरं पण परतून झालं आहे. आता इथे जो अख्खा मसाला घेतला आहे तो पण त्यामध्ये भाजून घ्यायचा. आता हे खोबरं सगळं भाजून झालं आहे, गॅस बंद करायचा आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये वाटण करून घ्यायचं. तर इथे पातेलं गरम केलं आहे, 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की 5 ते 6 ठेचलेली लसूण घालायची आहे आणि एक हिरवी मिरची. लसूण परतून घ्यायची. नंतर थोडासा कढीपत्ता घालायचा, थोडीशी कोथिंबीर घालायची.
लसूण लाल झाल्यानंतर हा अख्खा मोठा चिरलेला कांदा घालायचा. कांदा चांगला परतून घ्यायचा. कांदा 2 मिनिट परतल्यानंतर त्यामध्ये लाल मिरची पावडर घालायची. ही 1 चमचा लाल मिरची पावडर आहे, ती चांगली परतून घ्यायची. अजून थोडी लाल मिरची पावडर घालते. ते 1.5 चमचा लाल मिरची पावडर घालायची. मोठ्या गॅसवर लाल मिरची पावडर परतून घेतल्यानंतर कालव्याला मीठ आणि हळद लावून ठेवलं होतं, ते एका चाळणीमध्ये ठेवलं म्हणजे त्यातलं पाणी निथळून गेलं. कालव्याला एक उग्र वास असतो, तो निघून जाण्याकरता हे मसाला घालायच्या आधीच हे कालवे परतून घ्यायचे. असं ह्या कांद्यावर कालवे चांगले परतून घ्यायचे म्हणजे त्याचा जो उग्र वास असतो तो निघून जातो. 2 मिनिटं चांगलं मोठ्या गॅसवर परतून घ्यायचं आहे. 2 मिनिट परतल्यानंतर गॅस बारीक करायचा आणि झाकण लावून थोडा वेळ शिजू द्यायचं. 2 मिनिट झाले, झाकण काढून घ्यायचं. आता गॅस मोठा करून पुन्हा परतून घ्यायचं. आता ह्यातलं पाणी थोडं आटलंय, गॅस बारीक करायचा. आता ह्यामध्ये कोरडे मसाले घालायचे. इथे पाव चमचा हळद घालायची, थोडासा हिंग घालायचा, मालवणी मसाला घालायचा, 1.5 ते 2 चमचे मालवणी मसाला घालायचा, अर्धा चमचा गरम मसाला. हे चांगलं परतून घ्यायचं. मसाले परतून झाल्यानंतर त्यामध्ये एका टोमॅटोचा पाव भाग टोमॅटो घालायचा, तो चांगला परतून घ्यायचा. झाकण लावून थोडा वेळ शिजू द्यायचं. 2 मिनिटांनी झाकण काढून पुन्हा परतून घ्यायचं. आता पुन्हा झाकण लावून त्यावर पाणी ठेवायचं आणि एकदम थोडंसं पाणी ह्यामध्ये घालायचं आणि झाकणावर पाणी ठेवून शिजायला ठेवायचं, म्हणजे ते आतल्या आत वाफेवर शिजलं जाणार. 5 मिनिटं झाली आहे, झाकण काढायचं. टोमॅटो शिजत आलाय. आता वर झाकणावरचं जे पाणी आहे ते त्यामध्ये घालायचं आहे आणि पुन्हा शिजायला ठेवायचं. आता इथे चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. इथे 1 छोटा चमचा मीठ घालते. मीठ कमी घालायचं आहे कारण मगाशी कालव्याला मीठ लावलं होतं. आता हे 2 मिनिटं ह्या पाण्यामध्ये चांगलं शिजून घ्यायचं आहे.
कांदा आणि टोमॅटो शिजला आहे, कालवंसुद्धा शिजली आहे. कालवं लगेच शिजतात, जास्त वेळ लागत नाही. कालवंसुद्धा शिजली आहे. तर ह्यामध्ये वाटलेलं वाटण घालायचं आहे. कालवा मसाला जिथल्या तिथे करायचा असेल तर खोबरं कमी घालायचं, थोडं पातळसर करायचं असेल तर खोबरं जास्त घालायचं. इथे मी 1 मोठा चमचा खोबरं घातलं आहे, कारण हे जिथल्या तिथे सुकच करायचं आहे म्हणून. आता हे खोबरं शिजू द्यायचं आहे. खोबरं घातल्यानंतर इथे 3-4 कोकम घालायचे आहेत. कोकम घातल्यानंतर झाकण लावून 2 मिनिटं शिजू द्यायचं आहे. 2 मिनिटं झाली आहे, झाकण काढायचं आहे. आता आपला कालवा मसाला तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता कांदा, टोमॅटो आणि कालवं सगळं व्यवस्थित शिजलेलं आहे. हे शिजवायला 10 ते 15 मिनिटं लागली. आता गॅस बंद केला आहे. यामध्ये वरून कोथिंबीर घालायची. आता प्लेटमध्ये काढून घेऊया.
अगदी न खाणारे सुद्धा आवडीने खातील अशा पद्धतीने हा असा कालवा मसाला तयार होतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. हे तुम्ही चपाती, भाकरी, भातासोबत खाऊ शकता. आंबोळी किंवा घावण्यांबरोबर सुद्धा हे अप्रतिम लागतं. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.